नमस्कार, गुड इव्हनिंग मित्रांनो. आज मार्केटचे हाल आपण सगळ्यांनी बघितले. ट्रॅप केलंच मार्केटने. रिटेल इन्व्हेस्टर आणि रिटेल ट्रेडर हे फार भयंकर ट्रॅप झाले. आणि काल पण मी सांगितलं दहा लाख करोडचं नुकसान झालंय कालच्या फॉलमुळे. आणि आज पण आपण कालचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल, इंस्टाग्रामवर असेल, त्यानंतर यूट्यूबवरती डिटेल व्हिडिओ असेल, तिथं मी सांगितलं होतं की फिफ्टी एमाची एक खूप महत्त्वाची लेवल आहे चोवीस नऊशे चौऱ्याण्णवला, ती वाचवली गेली पाहिजे. पण आज डिसायसिव्हली ती ब्रेक केली, नऊशे वीसचा लो मारला. ओके, आणि तिथनं एक शार्प रिकव्हरी आपल्याला बघायला मिळाली जवळजवळ तीनशे ऐंशी पॉईंटची. ओके, तर याच्याने काय आपल्याला गणित म्हणजे याच्याने काय आपल्याला संकेत मिळतात? ही जी शार्प शार्प फॉल आला आधी. ओके, तुम्ही इथे बघू शकता, मी दाखवतो. Nifty चा चार्ट दिसत आहे आज दिवसभराचा, आज दिवसभराचा चार्ट आहे, बघू शकता तुम्ही. शार्प फॉल आला इथे. ओके, आणि शार्प रिकव्हरी सुद्धा आली आहे. तर हे जो मरियाना ट्रेंच बनला इथे, ओके, हा जो डीप बनला आहे एवढा शार्पली, तर तुम्हाला काय वाटतं, हा लो वाचल, काय होऊ शकतं? ही जी रिकव्हरी आली ही टिकणारी आहे? आपण पुन्हा सव्वीस हजाराकडे जाऊ का पुन्हा आपण चोवीस चारशे चोवीस पाचशेकडे जाण्याची तयारी करतोय? सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. F I S D I ची ऍक्टिव्हिटी काय आहे, ब्रॉडर मार्केट काय म्हणतं, सेक्टोरल इंडायसेस काय म्हणताय. बँक Nifty ने आज नांगी टाकली. ओके, बँक Nifty ने आज सगळ्यांना निराश केलं आणि त्याच्या मागे एक सूत्रधार मोठा होता, तो म्हणजे H D F C bank. बघूया आपण H D F C bank पण चेक करूया, BankNifty चेक करू, small cap mid cap index काय म्हणतायत ते बघूया. डॉलर रुपीचं क यांचं डॉलर रुपी काय म्हणतोय ते सुद्धा आपण चेक करूया. काही News आहेत का TRUMP कडनं, युरोपकडनं? दावोसमध्ये सध्या world economy world economic forum W E F meeting होती, त्यातनं काही आउटकम भारतासाठी काही चांगलं आहे का ते सुद्धा आपण चेक करूया. TRUMP साहेबांनी काय म्हटलंय दावोसमध्ये ते सुद्धा चेक करूया. Okay, F I S D I ची ऍक्टिव्हिटी चेक करू. युएसचा काही महत्वाचा डेटा येणार आहे का? उद्या आपण काय स्ट्रॅटेजी प्लॅन केली पाहिजे? उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये Sensex ची वीकली एक्सपायरी आहे, तर काय स्ट्रॅटेजी आपण प्लॅन केली पाहिजे? ओके, कुठल्या महत्वाचे सपोर्ट रेजिस्टन्स आहे, सगळं आपण वन बाय वन चेक करूया. ओके, चला मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. आणखीन एक विनंती आहे आपल्याला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, स्किप करून बघू नका. स्किप करून बघितल्याने तुमचंच नुकसान होईल, कारण प्रत्येक मुद्दा एकमेकांना लिंक असतो आणि त्या सगळ्या न्यूजचा इम्पॅक्ट आपल्याला आपल्या मार्केटवरती बघायला मिळतो. ओके, माझा परिचय करून देतो. मी मयूर, मागच्या दहा वर्षापासून स्टॉक मार्केटमध्ये काम करतो. माझं स्वप्न आहे की एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत आपल्या एक लाख मराठी बांधवांना अर्थसाक्षर करायचं आहे.
स्टॉक मार्केट त्यांना शिकवायचं आहे, त्यामध्ये तुमची मदत लागेल. आपला व्हिडिओ जर आवडला किंवा पहिल्या वेळेस तुमच्यापर्यंत आला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून महत्त्वाच्या News अपडेट्स, लेवल्स तुमच्याकडनं मिस होणार नाही. इंस्टाग्राम अकाउंटसुद्धा आहे आपलं, ते सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता, फॉलो करू शकता इंस्टाग्रामला. टेलिग्राम चॅनल आहे, फ्री आहे. लाईव्ह मार्केटमध्ये पण मी तिथे अपडेट देत असतो, त्याला सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आपण. बघूया की ॲडव्हान्स डिक्लाइन रेशो काय म्हणतोय आजचा. तुम्ही हे तर बघितलं, शार्प फॉल आला, शार्प रिकव्हरी आली आणि आजची क्लोजिंग पंचवीस एकशे सत्तावन्न वर झालेली आहे, पंच्याहत्तर पॉईंट खाली. ओके, बघा ॲडव्हान्स डिक्लाइन रेशो आपण बघू शकतो. दोन हजार एकशे एकोणचाळीस कंपन्या पडत होत्या, त्याच्या अगेन्स्टमध्ये एक हजार अठ्याहत्तर कंपन्या वाढत होत्या. ओके, आता आपण बघूया की आजचे जे टॉप फाईव्ह गेनर्स कोण आहेत. बघा आज टॉप फाईव्ह गेनर्समध्ये पहिले नाव आहे इटर्नल. हालाकी त्यांच्या सीईओ म्हणजे दीपिंदर गोयलनी आज रिझाईन केलंय. इटर्नलचा रिझल्ट पण चांगला आलेला आहे मित्रांनो. ओके, आता उद्या इंडिगोचा रिझल्ट येणार आहे. सेकंड टॉप गेनर होता इंडिगो, त्यानंतर Max Health, J S W Steel आणि हिंदाल्को. टॉप लुझर्समध्ये जर आपण बघायला गेलो तर same I C I C I Bank, Trent, Tata Consumer, B E L आणि ॲक्सिस बँक हे होते टॉप फाईव्ह गेनर्स आणि टॉप फाईव्ह लुझर्स. आता बघूया आपण की आपल्याला ब्रॉडर मार्केट काय संकेत देत आहे. ब्रॉडर मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता Nifty mid cap fifty, Nifty mid cap hundred, Nifty mid cap one fifty, Nifty small cap fifty, Nifty mid cap select हे यांच्यामध्ये जास्त पेन आहे मित्रांनो. या इंडायसेसमध्ये म्हणजे या सेक्टर्समध्ये जास्त पेन आहे. पूर्ण बघा तुम्ही ब्रॉडर मार्केट पूर्ण इन रेड आहे. रिकव्हरी जरी आली तरी ट्रेंड निगेटिव्ह आहे. तुम्हाला आणखी इथं Nifty मध्ये शंभर दीडशे पॉईंट कदाचित तुम्हाला ऍड होताना दिसू शकतं. तीनशे साडे साडेतीनशे पर्यंत Nifty तुम्हाला जाताना दिसू शकते. पण जोपर्यंत Nifty, मार्क करून ठेवा मी जे बोलतोय ते, जोपर्यंत Nifty पंचवीस सहाशेच्या वरती क्लोजिंग बेसिसवरती होल्ड करत नाही तोपर्यंत आपण सव्वीस हजार किंवा नवीन हायकडे जाण्याची शक्यता कमी आहे. तुम्हाला छोटा मोठा पुलबॅक दिसू शकतो, तुम्हाला Nifty तीनशे साडेतीनशे पर्यंत येताना दिसू शकते वरती, पण सेल ऑन राईज सध्या तरी हीच स्ट्रॅटेजी मार्केटमध्ये काम करेल असं वाटतंय. तुम्ही तुमचा स्टडी करा, तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ला नक्की घ्या. मी फक्त माहितीसाठी हे व्हिडिओ बनवतो, एज्युकेशन पर्पजसाठी. ओके, माझा टेक्निकल व्ह्यू, फंडामेंटल व्ह्यू वेगळा आहे मित्रांनो. ओके, आणि मार्केट सुप्रीम आहे, भाव भगवानचे, मार्केट त्याच्या हिशोबाने चालतं. माझं टेक्निकल अनालिसिस हेच म्हणतंय की आजचा लो सुद्धा ब्रेक होणार, आजचा लो सुद्धा ब्रेक होणार.
तुम्हाला थोडंसं पुलबॅक आणखी Nifty BankNifty मध्ये बघायला मिळू शकतं, पण तो टिकणारा नसेल असं माझा अनालिसिस म्हणतोय. ओके, ब्रॉडर मार्केट वीक आहे, ब्रॉडर मार्केट इन रेड आहे. Nifty, BankNifty, Sensex overall market weak आहे मित्रांनो. सेक्टोरल इंडायसेस बघा, Nifty बँक एक टक्का minus, Nifty P S U bank एक टक्का मायनस, Nifty केमिकल सेक्टर दोन टक्के मायनस, मिड आणि स्मॉल हेल्थ केअर एक टक्का minus, Nifty mid small I T and telecom एक टक्का minus, Nifty mid cap small cap financial services सव्वा टक्का मायनस, कन्झ्युमर ड्युरेबल्स जवळजवळ दीड टक्क्याच्या वरती मायनस. बघू शकता तुम्ही. सेक्टोरल इंडायसेस फक्त Nifty मेटल अर्ध्या टक्क्याने प्लस आहे आणि पाव टक्क्याने Nifty oil and gas, okay, हे प्लस आहे. बाकी सेक्टोरल इंडायसेस पण तेच सांगतायत जे मी तुम्हाला सांगतोय की मार्केट वीक आहे, ट्रेंड निगेटिव्ह आहे. छोटं मोठं पुलबॅक आलं तर तिथे संधी शोधा की तुम्ही सेल ऑन राईज कसं करू शकता विथ स्टॉप लॉस. ओके मित्रांनो, तर बघूया आता की F I S D I एसने एफ I S आणि डी I एसने आज काय ऍक्टिव्हिटी केली. बघा, आज एकवीस जानेवारी आहे, चौतीस हजार एक्केचाळीस करोडचा आजपर्यंत जानेवारीमध्ये एफ I एसने माल विकला आहे. डी I एसनी साडे सेहेचाळीस हजार करोड रुपयांचा माल आतापर्यंत कॅशमध्ये खरेदी केलेला आहे. आज एफ I एसने काय केलं, अठराशे करोडच्या आसपास त्यांनी आज सॉरी सतराशे अठ्ठ्याऐंशी करोड सॉरी सतराशे अठ्ठ्याऐंशी करोडचा त्यांनी कॅशमध्ये माल विकलेला आहे. त्यांची सेलिंग थांबायचं नाव घेत नाहीये. लगभग आता सहा महिने होत आहेत, कंटिन्यू सेलिंग करतायत. ओके, डी I एसने आज चार हजार पाचशे वीस करोडचं बाईंग केलेलं आहे. फ्युचरचे आकडे आलेत का बघून घेऊ आपण. फ्युचरचे आकडे आणखीन आलेले नाही आहेत मित्रांनो एफ I एसचे. ओके, तर ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपडेट करून टाकेल. ओके, आता बघूया आपण की दावोसमध्ये नेमकं काय घडलंय. ओके, इथे तुम्ही बघू शकता आज ट्रम्पने संध्याकाळी दावोसमध्ये डब्ल्यू ई एफ मध्ये प्रेझेंट राहून डोनाल्ड TRUMP यांनी भाषण दिलं, संबोधन केलं आणि त्यामध्ये त्यांनी खूप मोठे मोठे ते म्हणजे स्टेटमेंट दिलेत. Okay, Trump sorry Trump renews demand to acquire Greenland but says won't use force, calls Denmark ungrateful. आता असं का बोलले ते सांगतो. नेमकं झालेलं असं की ग्रीनलँड अमेरिकेने जिंकलं होतं आणि ते त्यांनी डेन्मार्कला सोपवून दिलं. आता TRUMP साहेब हेच म्हणताय की आमची खूप मोठी चूक झाली की आम्ही डेन्मार्कला ग्रीनलँड जे आहे ते परत दिलं.
ही आमची सगळ्यात मोठी चूक होती. आता इथे त्यांनी काय म्हटलं की वोंट यूज फोर्स आणि डेन्मार्कला अनग्रेटफुल त्याच्यामुळेच म्हटलं त्यांनी. तर त्यांनी काही पॉझिटिव्ह स्टेटमेंट दिले की कसं बाबा मी आल्यापासून म्हणजे माझ्या मागच्या एका वर्षाच्या कार्यकाळामध्ये युएसमध्ये खूप प्रगती केली, अमेरिकेने खूप प्रगती केली आहे. ओके, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि बऱ्याच त्यांनी भरपूर गोष्टी केल्या आहेत ग्लोबली, टेरिफला घेऊन पण त्यांनी काही चर्चा केल्या आहेत. ओके, पण युएस मार्केटला त्यांचे ते भाषणामधले मुद्दे आवडलेत आणि युएसमध्ये आपल्याला जे आहे युएस मार्केटमध्ये आपल्याला आज बाईंग बघायला मिळाली आणि युएस मार्केट आज वरती ट्रेड करतायत. ओके, आता युरोपकडनं काय News आली आहे? युरोपकडनं दावोसमध्ये युरोपकडनं काय News आली बघा. Mother of all deals at Davos, E U म्हणजे युरोपचं chief says India trade pact soon. Okay, तर त्यांनी काल त्यांच्या भाषणामध्ये असं सांगितलं की भारत आणि युरोपमध्ये खूप मोठी, इतिहासातील सगळ्यात मोठी deal, mother of all deals होणार आहे आणि ते भारताच्या दौऱ्यावरती येणार आहेत ईयू चीफ. ओके, तर ही एक पॉझिटिव्ह News भारतासाठी आहे. आता I am एफनी ओके भारताचा जी डी पीची ग्रोथ सत्तर बेसिस पॉईंटनी वाढवून सेवन पॉईंट थ्री पर्सेंट केली होती पंचवीस सव्वीससाठी. त्यानंतर सुद्धा मार्केट कोसळलं आणि काय ग्लोबल सिनारिओ आहे, काय ग्लोबल क्यूज आहे, तुम्हाला सगळं माहिती आहे. ओके, आता बघूया की आज मार्केट पडलं त्याला H D F C bank तर कारणीभूत होता, TRUMP कारणीभूत होता, पण आपला भारतीय रुपया त्याने सुद्धा आज कमी हातभार नाही लावला मार्केट पाडण्यासाठी. ओके, आपण चेक करूया युएसडी I N R. बघा तुम्ही इथे बघू शकता कंटिन्यू बाईंग आहे, एक्क्याण्णव रुपये सत्तावन्न पैसे. ओके, एक्क्याण्णव रुपये सत्तावन्न पैशाला क्लोजिंग आहे. तर बघू शकता तुम्ही एक्क्याण्णव रुपये पन्नास पैसे सत्तर पैशापर्यंत भारतीय रुपया खाली घसरलाय, पावणे ब्याण्णव रुपये. ही वर्स्ट वर्स्ट एशियन करन्सी झाली आपली आता, इतकी वीक होतीये. मार्केट ना काहीतरी वेगळा संकेत देतोय, तुम्ही लक्षात घ्या. जागतिक मार्केट पण पडतायत ना, पण आपल्या मार्केटवरती खूप जास्त इम्पॅक्ट बघायला मिळतोय. आता भारताची जी मँगलोर रिफायनरी आहे आपल्या देशाची, ती सुद्धा आता व्हेनेझुएलाकडून म्हणजे अमेरिकेकडनं तेल घ्यायचा विचार करतीये, क्रूड ऑइल, कच्चं तेल, कारण रशियाकडनं थांबलंय तेल घेणं. विचार करा तुम्ही, खूप प्रेशर येतंय भारतावरती आणि TRUMP कारणीभूत आहे. ओके, हे होतं की भारतासाठी काय News आहेत. आता आपण बघूया की उद्या कुठला महत्वाचा डेटा आहे युएस मार्केटचा किंवा अमेरिकेचा, ज्याचा इम्पॅक्ट आपल्याला परवा म्हणजे शुक्रवारच्या मार्केटवरती बघायला मिळू शकतो. बघू शकतो तुम्ही उद्या बावीस तारीख आहे, उद्या उद्या संध्याकाळी सात वाजता final G D P quarter on quarter युएसचा data येणार आहे फायनल जी डी पीचा. त्यानंतर अनएम्प्लॉयमेंट क्लेम, तो सात वाजता येणार. हे दोघे दोन्ही डेटा आणि core P C E price index month on month हा साडेआठला डेटा येणार आहे. याचा इम्पॅक्ट आपल्याला बघायला मिळेल शुक्रवारच्या मार्केटवरती. उद्या Sensex ची एक्सपायरी आहे. ओके, आता बघूया आपण की ग्लोबल इंडायसेस काय म्हणतायत. बघून घ्या ग्लोबल इंडायसेस. बघा, अमेरिकेचे मार्केट डाव जोन्स फ्युचर पाचशे point plus, S and P five hundred अठ्याहत्तर पॉईंट प्लस, नॅसडॅक पावणे तीनशे point plus, European market flat आहे. त्याच्यानंतर एशियन पियर्स मिक्स आहेत. ओके, आपली Nifty म्हणजे आपलं मार्केट उद्या कसं ओपन होईल याचं इंडिकेशन जर आपण सध्या पाहिलं तर शंभर पॉईंट वरती ओपन होईल असं दिसतंय. कालही सेम दिसत होतं. ओके, पण ऍक्च्युअल काय झालं मार्केटमध्ये? नव्वद पॉईंट खाली ओपन झाली. तर बघूया की या पुढच्या बारा तासामध्ये काय डेव्हलपमेंट होते जागतिक लेवलवरती. TRUMP कडनं आणखीन काही News येतात का युएस कडनं ग्लोबली? ओके, तर बघूया आपण की उद्या नेमकं मार्केट कसं काम करतं. India विक्स बघून घ्या तुम्ही. India विक्स आज सुद्धा आज सुद्धा एक टक्का प्लस होता. म्हणजे India विक्स आज सुद्धा वाढला होता. जवळजवळ सव्वा आठ टक्के India विक्स वाढलाय आणि त्याचा आपण मार्केटवरती परिणाम सुद्धा बघितलाय. हायवरनं कूल ऑफ झाला. ओके, चौदा पॉईंट बारा पर्यंत गेला होता. कूल ऑफ झाला, मार्केटमध्ये आपल्याला थोडीशी रिकव्हरी बघायला मिळाली आणि शेवटी पुन्हा मार्केट खाली येऊनच बंद झालं. ओके, तर India विक्स मध्ये सुद्धा बघू शकतो आपण वाढतच आहे India विक्स आणि हे मार्केटसाठी चांगला संकेत नाहीये. आता बघूया की स्मॉल कॅप इंडेक्स काय म्हणतो. क्लिअरली ट्रेंड निगेटिव्ह आहे मित्रांनो स्मॉल कॅप इंडेक्सचा. ओके, क्लिअरली ट्रेंड निगेटिव्ह आहे स्मॉल कॅप इंडेक्सचा. इथे खूप जास्त निराश झालेत लोक, अडकलेत लोक, इन्व्हेस्टर, छोटे रिटेल इन्व्हेस्टर अडकलेत. आज सुद्धा एक टक्क्याच्या आसपास स्मॉल कॅप इंडेक्स पडलाय. खूप पेन आहे मिड कॅप स्मॉल कॅपमध्ये. बघा, two hundred day exponential moving ॲव्हरेजच्या खाली खूप डिसायसिव्हली ट्रेड करून क्लोज झालाय मिड कॅप इंडेक्स. आज सुद्धा मिड कॅप इंडेक्स जवळजवळ सव्वा टक्क्याच्या आसपास पडलाय. आपण बघूया की वीकली वीकली चार्ट वरती काय म्हणतोय. बघा, फिफ्टी वीक एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली क्लोज दिलेला आहे मिड कॅप इंडेक्सने. हा वीकर साईन आहे मित्रांनो. ओके, हा वीक साईन आहे. चला बघूया आता उद्या Sensex एक्सपायरीला Nifty, BankNifty आणि Sensex यांच्या कुठल्या महत्वाच्या लेवल्स आहेत आणि आपण काय ट्रेड करायला पाहिजे, कसं लेवलचा यूज करून आपण प्रॉफिटेबल ट्रेड एक्झिक्यूट करू शकतो ते आपण थोडक्यात बघून घ्या. आता उद्या Sensex ची एक्सपायरी आहे वीकली, तर आपण आधी Sensex च बघूया. सॉरी, Sensex लावून घेऊया आपण. Just a minute. चला, Sensex लावला आहे आपण. चला बघा, बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, मी Sensex ला आउट ऑफ सिलेबस नेहमी का म्हणतो? आपण जे सपोर्ट रेजिस्टन्स लेवल मार्क करतो ते प्युअरली असतात ऑप्शन चेनच्या हिशोबाने, मुव्हिंग ॲव्हरेजेसच्या हिशोबाने. ओके, पण आउट ऑफ सिलेबस चालतो, म्हणजे जो अभ्यास आपण करतच नाही त्या हिशोबाने Sensex ची मुवमेंट असते. म्हणून मी याला नेहमी आउट ऑफ सिलेबस म्हणतो. आणि मी आपल्या ट्रेडर मित्रांना जे Sensex मध्ये ट्रेड करतात त्यांना खरंच सल्यूट आहे, हॅट्स ऑफ आहे. It's okay. उद्या Sensex एक्सपायरीला Sensex ला पहिला सपोर्ट एक्क्याऐंशी हजार सहाशे चाळीस, तो ब्रेक केला तर खाली तुम्हाला एक्क्याऐंशी हजार तीनशे पन्नास पर्यंत तुम्हाला Sensex खाली येताना दिसू शकतो. आजचा जो डे लो आहे तो खूप महत्वाचा आहे. ओके मित्रांनो, Sensex मध्ये आजचा डे लो खूप महत्वाचा आहे. वीकली टाइम फ्रेमवर पण आपण बघून घेऊया. बघा, वीकली टाइम फ्रेमवरती बघा तुम्ही fifty week exponential moving average बघा एक्क्याऐंशी हजार आठशे अठराला. ओके, त्या लेवलवरती लक्ष ठेवा Sensex मध्ये. तर चला आता बघूया आपण Nifty साठी उद्या कुठल्या महत्वाच्या लेवल्स आहेत, सपोर्ट रेजिस्टन्स काय म्हणतायत. बघा मित्रांनो, Nifty सगळ्या मेजर मुव्हिंग ॲव्हरेजेसच्या खाली ट्रेड करतीये. ओके, उद्यासाठी Nifty ला पहिला सपोर्ट एक्क्याऐंशी हजार, सॉरी माफ करा, Sensex आलाय पुन्हा, सॉरी. Nifty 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 काय म्हणते उद्यासाठी, सॉरी मित्रांनो. चला बघा Nifty, आज Nifty ने क्लोजिंग दिली आहे टू हंड्रेड डेमाच्या थोडंसं खाली, म्हणजे पाच ते सहा पॉईंट खाली क्लोजिंग आहे, पण सगळ्या मेजर मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली Nifty ट्रेड करतीये. वीक आहे मार्केट, शंभर दीडशे पॉईंटची तुम्हाला आणखीन रॅली इथनं बघायला मिळू शकते तीनशे साडेतीनशे पर्यंत. पण जोपर्यंत Nifty पंचवीस सहाशेच्या वरती क्लोज देत नाही तोपर्यंत आपण सव्वीस हजार पर्यंत जाऊ किंवा तो क्रॉस करू अशी अपेक्षा ठेवणं चुकीचे असेल मार्केटकडनं. ट्रेंड निगेटिव्ह आहे. पहिला रेजिस्टन्स Nifty ला मार्क करून घ्या पंचवीस हजार दोनशे दहा, तो क्रॉस करून होल्ड केलं तर पंचवीस दोनशे सत्तर पर्यंत तुम्हाला Nifty जाताना दिसू शकते. ओके, पहिला सपोर्ट Nifty ला पंचवीस हजार नव्वद, तो खाली तोडला तर पंचवीस हजार तीस पर्यंत तुम्हाला Nifty येताना दिसू शकते. सायकोलॉजिकल हर्डल पंचवीस हजार, त्यानंतर same fifty week exponential moving average place करतो चोवीस हजार नऊशे एक्क्याण्णवला. लक्ष ठेवा मित्रांनो. BankNifty, BankNifty बघा, Bank Nifty hundred day exponential moving average थोडंसं वरतून पुलबॅक घेतलाय. Okay, closing fifty day exponential moving ॲव्हरेजच्या खाली आहे. पहिला रेजिस्टन्स बँक Nifty ला फिफ्टी डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजचाच आहे मित्रांनो एकोणसाठ हजार चाळीस, तो क्रॉस करून होल्ड केलं तर तुम्हाला एकोणसाठ हजार दोनशे सत्तर पर्यंत तुम्हाला BankNifty वरती जाताना दिसेल. पहिला सपोर्ट बँक Nifty मध्ये अठ्ठावन्न हजार पाचशे सत्तर, तो जर खाली तोडला तर तुम्हाला अठ्ठावन्न हजार दोनशे तीस पर्यंत तुम्हाला BankNifty खाली येताना दिसेल. अठ्ठावन्न दोनशे तीस काय मित्रांनो, तेही तुम्हाला सांगतो. अठ्ठावन्न दोनशे तीस काय आहे.
अठ्ठावन्न दोनशे तीसला आहे twenty week exponential moving average, महत्वाचा वीकली टाइम फ्रेमवरती सपोर्ट आहे. ओके, यावरती सुद्धा लक्ष ठेवाल. तर या होत्या Nifty, BankNifty, Sensex मधल्या लेवल्स. कुठल्या News आहेत ज्या उद्या इम्पॅक्ट करू शकतात आपल्या मार्केटला. स्ट्रॅटजी सेल ऑन राईसची तुम्ही विथ स्टॉप लॉस करू शकता. त्याआधी तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ला नक्की घ्या. एज्युकेशनल पर्पजने मी व्हिडिओ बनवतोय. मार्केट सुप्रीम आहे, भाव भगवानचे मित्रांनो. लेवल टू लेवल ट्रेड करा. ओके, नाही समजलं तर वेट अँड वॉच करा. बॉटम आणखीनही फाइंड झालेला नाहीये. ओके, बघा मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि एक मराठी मित्रासोबत नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून महत्त्वाचे News अपडेट्स, मार्केटच्या महत्त्वाच्या लेवल्स तुमच्यापर्यंत अविरत पोहोचतील. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.